रेल्वे क्रॉसिंग क्रमांक 46 बंद करण्याच्या उद्देशाने उभारण्यात आलेल्या नवली रेल्वे उड्डाण पुलाचे काम आता अंतिम टप्प्यात पोहोचले आहे. या पुलावरील 13व्या गाळ्याचे काँक्रिटीकरण आज करण्यात येणार आहे. काँक्रिटीकरणाचे मजबूतीकरण आणि पुलालगतच्या भागातील कठड्याचे काम पूर्ण झाल्यानंतर पुढील 8 ते 10 दिवसात या पुलावरून वाहतूक सुरू करण्याचे प्रयत्न सार्वजनिक बांधकाम विभागाकडून करण्यात येत आहे. विरार सुरत रेल्वे मार्गावरील या फाटकाऐवजी तब्बल 788.86 मीटर लांबीचा पूल उभारण्यात आला आहे. त्यापैकी 108 मीटर लांबीचे काम रेल्वे विभागाने पूर्ण केले असून उर्वरित 680.86 मीटर दुपदरी पुलाचे काम सार्वजनिक बांधकाम विभागाने हाती घेतले आहे. पालघर येथे सायडिंगसाठी चौथ्या मार्गिकेची आखणी उशिरा झाल्याने उड्डाणपुलाच्या आराखड्यात बदल करावा लागला. त्यामुळे काही खांबांची रचना नव्याने करण्यात आली. 13 गाळ्यांपैकी 12 गाळ्यांचे काम आधीच पूर्ण झाले असून आता अखेरच्या गर्डरचे काँक्रिटीकरण सुरू होणार आहे. यासाठी लागणाऱ्या स्टीलच्या उपलब्धतेत अडचण आणि पावसामुळे काम काही काळ थांबले होते. या दरम्यान पुलाच्या दोन्ही बाजूंच्या पोहोच रस्त्यांचे डांबरीकरण पूर्ण झाले आहे. तर नव्याने उभारलेल्या चार गाळ्यांचे डांबरीकरण पावसाळ्यानंतर पूर्ण केले जाईल. सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपअभियंता पोपट चव्हाण यांनी सांगितलंय की काँक्रिटीकरणाचे मजबूतीकरण क्युरिंग पूर्ण झाल्यानंतर उभारणीसाठी दीर्घकाळ प्रलंबित असलेला हा पूल लवकरच वाहतुकीसाठी खुला करण्यात येईल. The police news bureau, Virar.